राजकारण चाललंय बघा, राजकारण. आणि राजकारणाच्या कारणात जिकडे तिकडे गावात, वाडीत, भावात किंवा सगळे वाद वाद निर्माण झाले. तर काय म्हणायचंय बघा याच्यातून. अरे या पुढाऱ्यांनी अरे या पुढाऱ्यांनी लोकशाहीची टिंगल केली. अरे या पुढाऱ्यांनी लोकशाहीची टिंगल केली, सत्तेच्या गुर्मीत लोकशाही दबून गेली. अरे या पुढाऱ्यांनी लोकशाहीची टिंगल केली, सत्तेच्या गुर्मीत लोकशाही दबून गेली. पैशाच्या राशीवर झोपला नेता, पैशाच्या राशीवर झोपला नेता, महागाईने उपाशी मेली तुमच्या आमच्यासारखी गरीब जनता. अरे या राजकारणात बाप लेकाचं पटत नाही. अरे या राजकारणात बाप लेकाचं पटत नाही, भाऊ भावात राहिलाच नाही. अरे या इलेक्शनाच्या पायी, या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिलाच नाही. वाडी वाडीमध्ये पार्ट्या झाल्या. अहो वाडी वाडीमध्ये पार्ट्या पडल्या, घराघरात पक्षाचा वाद. आवाज येतोय ना? वाडी वाडीमध्ये पार्ट्या झाल्या, घराघरात पक्षाचा वाद. पिढ्या पिढ्यांची नाती तुटली, अहो पिढ्या पिढ्यांची नाती तुटली, झाले कित्येक संसार बरबाद. या इलेक्शनाच्या पायी, अहो या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिलाच नाही. या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिला नाही. या इलेक्शनाच्या पायी या या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिला नाही. या इलेक्शनाच्या पायी गाव गावात राहिला नाही. घुटमळतोय देवा जीव हा माझा, घुटमळतोय देवा जीव हा माझा, शोधून दे माझा हरवला गाव. घुटमळतोय माझा देवा, घुटमळतोय देवा माझा जीव, शोधून दे माझा हरवला गाव. कशी चढली कुणाची व्याधी, कशी चढली कुणाची व्याधी, या इलेक्शनाच्या पायी गावात राहिला नाही. मांडल्या वेगळ्या वेगळ्या खोल्या, घरादाराच्या वाटण्या केल्या. मांडल्या वेगळ्या वेगळ्या खोल्या, घरादाराच्या वाटण्या केल्या.
तुझं पूजन करण्यासाठी, तुझं पूजन करण्यासाठी भावा भावात लागल्या पाळ्या. हा बघा काय सध्याची परिस्थिती चाललेली आहे. त्या देवाची वर्सलगी करण्यासाठी भावा भावात पाया लागल्या. कुणाला तर मी म्हटलं रे बाबा शिमग्याला गावी येतोस काय, म्हणतो नाही माझी या वर्षी वर्सलगी नाही आहे, त्याची वर्सलगी आहे तो जाणार. गणपतीला येतोस काय, म्हणतो माझी वर्सलगी नाही, आमच्या त्या लहान भावाची वर्सलगी आहे. बरं मला काय म्हणायचं आहे मंडळी, आपण म्हणतो देवासाठी की देवाला म्हणतो माझी या वर्षी इतकी वर्सलगी नाही आहे, त्या भावाची आहे. समजा तर या देवान जर म्हटला की ज्याची वर्सलगी आहे त्यालाच मी पावणार, पुढे काय मग? हा म्हणून सांगतोय, हा तुझं पूजन करण्यासाठी भावा भावात लागल्या पाळ्या, घरात घर पण येऊ दे पुन्हा सणवार वाटतोय सुना सुना, घरात घर पण येऊ दे पुन्हा सणवार वाटतोय सुना सुना. तू थांबव ही बरबादी, तू थांबव ही बरबादी, या इलेक्शनाच्या पायी गावागावात राहिला नाही. वाडी वाडीत झाल्या पार्ट्या, झाली वेगळी वेगळी कुठं, वाडी वाडीत झाल्या पार्ट्या, झाली वेगळी वेगळी कुठं. संधी साधून राजकर्त्याने गावागावात पाडली फुट, संधी साधून राजकर्त्याने गावागावात पाडली फुट. एकमेकांना पाहतोय पाण्यात, एकमेकांना पाहतोय पाण्यात, वैर भावना मना मनात. तू बनव जोडणारी नदी, तू बनव जोडणारी नदी, या इलेक्शनाच्या पायी गावगावात राहिला नाही, या इलेक्शनाच्या पायी गावगावात राहिला नाही. तू लाडका देवा माझा एवढा पूर्ण कर नवसा, तू लाडका देवा माझा बाबा पूर्ण कर नवसा, पूर्ण कर नवसा. गुण्या गोविंदाने नांदणारे येऊ दे पुन्हा सुखीचे दिवस, गुण्या गोविंदाने नांदणारे येऊ दे पुन्हा सुखीचे दिवस.
एका मताने उत्कर्ष व्हावा, एका मताने उत्कर्ष व्हावा आणि एकनाथाला वाटावा हेवा. एका मताने उत्कर्ष व्हावा, या एकनाथाला वाटावा नदान, या एकनाथाला वाटावा हेवा. कोण नसावं कुणाचा वाली, कोण नसावं कुणाचा वादी.